नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही बारावीची परीक्षा दिलेली असेल, बारावी उत्तीर्ण झाला असाल आणि ती सुद्धा कला शाखेतून म्हणजेच आर्ट्स या स्ट्रीममधून जर तुम्ही बारावी पूर्ण केली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो, तो म्हणजे बारावी नंतर काय करायचं, बारावी नंतर आर्ट्स शाखेनंतर तुम्ही काय करू शकता. हा जर विचार तुमच्या मनामध्ये असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हाला तुमचं पुढील भवितव्य, पुढील करिअर आणि भविष्यामध्ये कोणता कोर्स करायचा याविषयीचे सर्व डाऊट तुमचे यामध्ये क्लिअर होतील. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही इतर क्षेत्रामध्ये म्हणजे जाऊ इच्छिता, तुम्ही बारावी जर वेगळ्या स्ट्रीममधून म्हणजे सायन्स किंवा कॉमर्समधून पूर्ण केले असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा खाली पिन कमेंटमध्ये तुम्हाला लिंक मिळतील, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ फक्त आर्ट्समध्ये बारावी पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर आपण टाइम वेस्ट नाही करणार, आपण डायरेक्टली आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया की बारावी नंतर तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता जर तुम्ही आर्ट्समधून बारावी उत्तीर्ण झालेला असाल तर. ओके, त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. बरोबरच तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा आहे ती कमेंट करून सांगा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. तर टाइम वेस्ट नाही करायचा मित्रांनो, तर आपण लगेच सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता तुम्ही, सर्वात अगोदर तुम्ही इथे माझा कर्सर जो दिसतो स्क्रीनवर त्याच्यावर लक्ष द्यायचं. तर पहिलं जो स्ट्रीम आहे, पहिला जो कोर्स आहे तो तुम्ही करू शकता डी एड. डी एड मित्रांनो, सर्व आपण जर दहा वर्षापूर्वी पाहिलं तर प्रत्येक व्यक्ती हा डी एड करण्याच्या मागे पडलेला होता, परंतु आता सध्या डी एड करण्याची संख्या खूप कमी झालेली आहे. परंतु डी एड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कुठे कुठे संधी मिळू शकते, काय काय मिळू शकतं, तर मित्रांनो डी एडचा फुल फॉर्म असतो डिप्लोमा इन एज्युकेशन. तुम्ही बारावी आर्ट्स नंतर डी एड करू शकता. ओके, डी एड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शिक्षकाची नोकरी मिळू शकते. शिक्षकाच्या नोकरीसाठी तुम्ही पाहू शकता इथं टीचरची नोकरी तुम्हाला मिळू शकते. टीचरची नोकरी घेण्यासाठी तुम्हाला जसं की आपल्या महाराष्ट्र शिक्षण मंडळा मंडळाने जर शिक्षकाची नोकरी घ्यायची असेल तर तुम्हाला टी ई टी ही परीक्षा द्यावी लागते, त्यासाठी सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागतो. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला डी एड कंप्लीट करणे गरजेचे आहे आणि टीचर होण्यासाठी म्हणजे शिक्षक होण्यासाठी टी ई टी एक्झाम सुद्धा देणे गरजेचे असते. हा एक, एक पहिला ऑप्शन तुमच्याकडे असू शकतो बारावी आर्ट्समध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर. मित्रांनो दुसरा ऑप्शन आहे बी एस डब्ल्यू. आता बी एस डब्ल्यूचा फुल फॉर्म काय आहे, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना बी एस डब्ल्यू काय असतं हे माहीत नाही, परंतु आर्ट्स नंतर तुम्ही बी एस डब्ल्यू सुद्धा करू शकता. बी एस डब्ल्यूचा फुल फॉर्म असतो बॅचलर इन सोशल वर्क. मित्रांनो बॅचलर इन सोशल वर्क म्हणजे समाजसेवा हा एक कोर्स आहे मित्रांनो. आता तुम्ही बोलाल की समाजसेवा हा जर तुम्ही शिकलात तर तुम्हाला कोण नोकरी देणार.
परंतु मित्रांनो, खूप मोठ्या मोठ्या कंपनी असतात, त्याच्यामध्ये सोशल वर्क नावाची एक डिपार्टमेंट असतो, त्यालाच आपण सी एस आर ॲक्टिव्हिटीज वगैरे बोलतो. तिथे अशा व्यक्तींची गरज असते ज्यांनी सोशल वर्कमध्ये शिक्षण घेतलेलं असतं. तर हा कोर्स त्याच व्यक्तींसाठी आहे ज्यांना सोशल वर्कची आवड आहे आणि त्यामध्ये त्यांना करिअर करायचं आहे. याचा तुम्हाला फुल फॉर्म सांगितला आहे मी, तो म्हणजे बॅचलर इन सोशल वर्क. हा डिप्लोमा म्हणजे हा बॅचलर डिग्री पूर्ण केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सी एस आर डिपार्टमेंट असतात, तिथे तुम्हाला जॉब मिळू शकतो, चांगल्या पगाराची नोकरी मिळू शकते. यानंतर जर तुम्ही पुढे शिक्षण यामध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही पाहू शकता इथे एम एस डब्ल्यू म्हणजेच मास्टर इन सोशल वर्क. मित्रांनो, ही पुढची डिग्री असते, ही डिग्री सुद्धा तुम्ही बी एस डब्ल्यू नंतर करू शकता. ही डिग्री कंप्लीट केल्यावर सुद्धा तुम्हाला चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये जॉब मिळू शकतो. त्यानंतर पुढचा मित्रांनो आहे एल एल बी फाउंडेशन. मित्रांनो, एल एल बी जर ऐकला असेल तुम्ही, तुम्हाला माहीतच असते, एल एल बी म्हणजे वकिलीचं शिक्षण असतं. जर तुम्ही वकील या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ इच्छित असाल बारावी आर्ट्स नंतर, तर तुम्ही एल एल बी फाउंडेशनचे कोर्सेस करू शकता. बारावी नंतर तुम्हाला कोणते ऑप्शन मिळतात मित्रांनो, कोणते ऑप्शन करू शकता तुम्ही, तर मित्रांनो सर्वात पहिला ऑप्शन असतो तो म्हणजे डी टी एल. आता डी टी एलचा फुल फॉर्म मित्रांनो काय असतो, तो डिप्लोमा इन टॅक्सेशन. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला G S T, C G S T वगैरे हे सर्व तुम्हाला माहीत आहे, बरोबर मित्रांनो. आता प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला जी एस टी वगैरे असतो, टॅक्स द्यायचा असतो. भारतामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये विकत घेतल्यानंतर तो टॅक्स द्यावा लागतो भारत सरकारला. तो टॅक्स देण्यासाठी सुद्धा मित्रांनो खूप सारे व्यक्ती म्हणजे खूप सारे कंपनीज तिथे बसलेले असतात जे तुमची टॅक्स फाईल करायला बसलेले असतात, ज्याला टॅक्सेशन फाईल वगैरे आपण असं बोलू शकतो. तिथे काम करणाऱ्या लोकांना डिग्री असणे गरजेचे आहे, शिक्षण असणे गरजेचे आहे. ते शिक्षण म्हणजे D T L, diploma in taxation. मित्रांनो, हे हा कोर्स आहे. मित्रांनो, हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला तिथे टॅक्सेशनचं तुम्हाला जॉब मिळू शकतो. तोच जर तुम्ही यामध्ये अजून एक कोर्स असतो तो म्हणजे D L L, diploma in labour law. खूप साऱ्या मित्रांनो कंपनीजमध्ये खूप सारे व्यक्ती काम करतात मित्रांनो, हजारो, पन्नास हजार, एक एक लाख लोक काम करत असतात. ते तिथे प्रत्येक व्यक्ती काम करतो म्हणजे त्यांना तिथे नियम असतात आणि भारत सरकारचे नियम त्यांच्यावर लागू असतात. हे सगळे नियमांची म्हणजे देखरेख करण्यासाठी तिथे व्यक्ती निव म्हणजे निलंबन त्यांचं तिथं व्यक्ती ठेवलेले असतात. तेच व्यक्ती त्यांचं शिक्षण झालेलं असतं डिप्लोमा इन लेबर लॉ. आता हे डिप्लोमा इन लेबर लॉ झाल्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब मिळू शकतो किंवा तुम्हाला मोठमोठ्या मल्टीनॅशनल कंपनी किंवा भारतामध्ये खूप साऱ्या कंपनीज असतात त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जॉब मिळू शकतो. आता डी टी एल आणि डी एल एल जर तुम्ही कंप्लीट केली ही डिग्री, तर मित्रांनो दोन्हीपैकी एक डिग्री जर कंप्लीट असेल तर तुम्ही डायरेक्ट पुढे एल एल एम करू शकता, म्हणजेच मास्टर इन लॉ आपण बोलू शकतो. हा मास्टर इन लॉ डिग्री झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही वकील हे पूर्णपणे वकील बनू शकता आणि तुम्हाला भारत सरकारच्या कोर्टामध्ये किंवा तुम्ही बाहेरून तुमची स्वतःची वकिलीसुद्धा प्रॅक्टिससुद्धा करू शकता. अशा प्रकारचं तुम्ही हे करू शकता. पण त्यासाठी काय आहे मित्रांनो, अगोदर तुम्हाला डी टी एल किंवा डी एल एल करायचं आहे, त्यानंतर एल एल एम करायचं आहे. तर हे तुम्हाला वकीलमधले बारावीनंतर तुम्ही हे करू शकता. आता पुढचं बारावीनंतर काय करू शकता, फॅशन किंवा इंटर इंटेरियर डिझायनिंग. तर फॅशन डिझायनिंग हे तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. फॅशन डिझायनिंगमध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. टेक्स्टाईलमध्ये तुम्ही क ह्या सर्व काही गोष्टी येतात. टेक्स्टाईल म्हणजे कपडे वगैरे, क्लॉथ्स वगैरे डिझाईन असतात. खूप मोठ्या टेक्स्टाईल इंडस्ट्री भारतामध्ये आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲज अ फॅशन डिझायनर तुम्हाला जॉब मिळू शकतो. किंवा फॅशन डिझायनिंगमध्ये ते ब्युटी वगैरे ह्या गोष्टीसुद्धा त्याच्यामध्येच येतात. ब्युटी पार्लर वगैरे ह्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप मोठे मोठे डिप्लोमा असतात, हे सुद्धा तुमचे या क्षेत्रामध्ये येतात. त्यानंतर इंटेरियर डिझायनर म्हणजे काय असतं मित्रांनो, की एखादी बिल्डिंग आर्किटेक्चरने बांधून म्हणजे बनवून दिली आणि जी सिव्हिल इंजिनियर असतो त्याने बनवली, त्यानंतर त्या बिल्डिंगच्या आतमध्ये फर्निचर कसं असू शकतं, आतमध्ये कोणत्या गोष्टी कुठे असायला पाहिजेत, चांगलं कोणतं दिसेल, हे सर्व काही डिझाईन करण्यासाठी एक इंटेरियर डिझायनर असतो. ती गोष्ट तुम्ही बारावीनंतर शिकू शकता, त्यालाच इंटेरियर डिझायनिंग डिप्लोमा असं बोलतात. बारावीनंतर हा डिप्लोमा तुम्ही करू शकता. गव्हर्नमेंटचे कॉलेजसुद्धा असतात किंवा इतर कॉलेजमधून सुद्धा तुम्ही करू शकता फॅशन किंवा इंटेरियर डिझायनिंग डिप्लोमा. ओके, आता पुढचा जर आपण जर विचार केला तर पुढचा आहे बी बी ए. आता बी बी ए खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहीत सुद्धा असेल, खूप साऱ्यांना माहीत नसेल. तर बी बी एचा फुल फॉर्म असतो bachelor in business administrator. Okay, म्हणजेच तुम्ही बिझनेस विषयी सर्व काही गोष्टी यामध्ये शिकता. बिझनेस कसा चालतो, प्रॉफिट लॉस काय असतं, तिथल्या सर्व गोष्टी, टॅक्सेशन वगैरे ह्या सर्व काही गोष्टी तुम्हाला या बी बी एमध्ये शिकवल्या जातात. तुम्ही बारावी आर्ट्स नंतर बी बी ए हा कोर्स करू शकता. आता बी बी ए नंतर तुम्ही पुढे जर शिक्षण घ्यायचं असेल तर कोणता कोर्स असतो, बी बी ए नंतर तुम्ही एम बी ए करू शकता, जो की असतो master of business administrator. Okay, M B A course आता सर्वांना माहितीच असेल. एम बी ए हा कोर्स खूप चांगला आणि खूप मोठा मानला जातो, जे की तुम्हाला बिझनेस विषयी सर्व काही माहिती तुम्हाला तिथे शिकवली जाते. एम बी एला खूप सारे चांगले जॉब ऑपॉर्च्युनिटी असतात भारतामध्ये, खूप चांगला पॅकेज पेमेंट वगैरे मिळतो. जर आपण पुढचं पाहिलं तर असं असतं की फॉरेन लँग्वेज डिप्लोमा. तर मित्रांनो खूप आता बारावीनंतर फॉरेन लँग्वेज डिप्लोमा सुद्धा एक चांगला करिअर ऑप्शन असू शकतो. फॉरेन लँग्वेज डिप्लोमा डिप्लोमा म्हणजे काय, तर तुम्ही परदेशातील एखादी भाषा शिकू शकता आणि तुम्ही त्या भाषेच्या ज्ञानावर तुम्हाला एखादा जॉब मिळू शकतो. आता कोणकोणत्या भाषा शिकू शकतात, जर्मन शिकू शकतात, पोर्तुगल शिकू शकतात, त्यानंतर फ्रेंच शिकू शकतात, तुम्ही चायनीज, जापनीज या लँग्वेज शिकू शकतात आणि त्यानंतर तुम्ही ट्रान्सलेटरचं काम करू शकतात.
म्हणजेच मित्रांनो आपल्याला जर्मन येत नाही आणि जर्मनमधल्या लोकांना मराठी येत नाही, तर मित्रांनो त्यांच्यामध्ये असा एक व्यक्ती उभा राहू शकतो ज्याला मराठी आणि जर्मन दोन्ही पण येतात. तर तुम्ही या गोष्टी करू शकतात, तर यामध्ये तुझं तुमचं चांगलं करिअर होऊ शकतं. आता मित्रांनो हे जे आपण सर्व पाहिलं ते सर्व जर तुम्ही बारावी नंतर डिप्लोमा कंप्लीट केल्यावर करू शकतात. आता अजून एक गोष्ट आहे मित्रांनो इथे की बारावी नंतर जर तुम्ही बी ए केलं, आता बी ए तुम्हाला माहितीच आहे बॅचलर इन आर्ट्स म्हणजे बा तेरावी चौदावी पंधरावी हा जर तुम्ही केलं तर तुम्ही पुढे काय काय करू शकता तिथे पाहू शकता बी ए मध्ये काय काय ऑप्शन आहेत. तर मित्रांनो सर्वात पहिलं ऑप्शन ते म्हणजे M A master in arts करू शकता. मास्टर इन आर्ट्स केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गव्हर्नमेंटच्या एक्झाम देऊ शकता तुम्ही आणि चांगला जॉब इथे मिळू शकतो. पुढे B A bachelor of arts म्हणजे तेरावी चौदावी पंधरावी केल्यानंतर तुम्हाला मास्टर इन मास कम्युनिकेशन करू शकतात आणि पुढे बॅचलर इन जर्नलिझम सुद्धा करू शकतात. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना वाटेल की मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझम हे एकच गोष्ट असते, तर मित्रांनो असं काही नाही. जर्म जर्नलिझम म्हणजे तुम्ही मीडिया अँकर वगैरे जे तुम्ही पाहू शकतात, म्हणजे मीडियामध्ये जे लोक काम करतात, टी व्हीवर न्यूज चॅनलमध्ये जे लोक काम करतात ते जर्नलिझम करून गेले असतात. मास कम्युनिकेशन हे थोडी वाईट गोष्ट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खूप अजून इतर गोष्टी सुद्धा येतात. ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्री याच्यामध्ये येऊ शकते, करंट रिलेशन किंवा कंपनीजमध्ये तुम्ही ऑडिट वगैरे ह्या गोष्टी सुद्धा मास कम्युनिकेशनमध्ये येऊ शकतात. त्याच्यामुळे हे दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. पुढची गोष्ट ती म्हणजे एल एल बी. तर बी ए झाल्यानंतर तुम्ही पंधरावी नंतर तुमचं एल एल बी करू शकता, बॅचलर इन लॉ आणि एल एल बी नंतर मास्टर इन लॉ करू शकतात. तर हेच ऑप्शन तुम्हाला इकडे बारावी नंतर डी टी एल किंवा डी एल एल केल्यानंतर सुद्धा मिळतं, आपण हे वर पाहिलेलं आहे. पुढे जर पाहिलं बॅचलर इन लायब्ररी सायन्स, आता खूप साऱ्या लायब्ररी भारतामध्ये आहेत, जशी गव्हर्नमेंट लायब्ररी आहेत, प्रत्येक कॉलेजमध्ये लायब्ररी असते, तर तिथे जे गोष् लोक बसलेले असतात तर ते लोकांनी हे लायब्ररी या हे शिक्षण त्यांनी घेतलेलं असतं, बॅचलर इन लायब्ररी सायन्स किंवा लायब्ररीयनचा त्यांनी कोर्स केलेला असतो. ठीक आहे, तर हा सुद्धा तुम्ही करू शकता बी ए नंतर. नंतर पुढे जर पाहिलं आपण M B A master of business administrator, इथं आपण पाहिलेलं आहे बी बी ए नंतर एम बी ए करता येतं, परंतु बी ए नंतर सुद्धा तुम्ही एम बी ए करू शकता. तर हे एक तुम्हाला इथे ऑप्शन मिळतं. पुढचं ऑप्शन जर आपण पाहिलं मित्रांनो ते म्हणजे बी एड. ओके, जसं डी एड असतं तसं बी एड असतं. डी एड हे डिप्लोमा कोर्स आहे एज्युकेशनमधला, बी एड हा बॅचलर कोर्स आहे एज्युकेशनमधला आणि बी एड नंतर एम एड करू शकता जो की मास्टर इन एज्युकेशन असतं. ठीक आहे, हे दोन्ही केल्यानंतर तुम्ही टीचरचे जॉब घेऊ शकता, म्हणजे प्राध्यापक वगैरे कॉलेजमध्ये बनू शकता. हे सर्व काही तुम्ही बारावी आर्ट्स नंतर करू शकता.
हे सर्व तुम्हाला गोष्टी माहीत झाल्या. तर मित्रांनो हा हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. बरोबरच मित्रांनो जर तुमचे मित्र दुसऱ्या स्ट्रीममध्ये असतील म्हणजे कॉमर्स सायन्समध्ये असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत त्या त्या स्ट्रीमच्या विद्यार्थ्यांसाठी, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच विचारा, आपण तो डाऊट तुमचा क्लिअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि एखाद्या विषयावर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. परंतु मित्रांनो कमेंट नक्की करा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. एक तुम्हाला थोडंसं म्हणजे कमेंट टाईप करण्यासाठी खूप वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो खाली कमेंट नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.